नमस्कार, मी Rahul Kulkarni. बातमी आहे शिस्तप्रिय असलेल्या भाजपतल्या स्पर्धेची. आणि किती स्पर्धा असावी, तर एका जिल्हाध्यक्षाच्या मागच उमेदवारी अर्जासाठी इच्छुकांनी त्यांचा पाठलागच अक्षरशः केला. आणि त्याचबरोबर म्हणजे भाजपमध्ये आज जे काही झालं, आणि मी म्हणतोय की भाजपची पूर्ण काँग्रेस झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जेव्हा पक्षांतर करून लोक तुमच्याकडे घेता तेव्हा सामना भाजप विरुद्ध भाजप असाच असतो. तो भाजप विरुद्ध इतर पक्ष तर आहेत, पण त्याचबरोबर भाजपनं अत्यंत चाणाक्षपणे शिवसेनेच्या मंत्र्यांचा अक्षरशः गेम केलाय. मुंबई वगळता इतरत्र सगळीकडे भाजप आणि शिवसेनेची युती तुटली आहे. आणि ज्या ज्या मंत्र्यावरती ही जबाबदारी होती की त्यांनी हे जागा वाटप भाजप बरोबर मिळून मिसळून करायचं होतं, सगळ्यांना अक्षरशः भाजपनं गंडवलंय. पण त्याच्या आधी काय झालंय बघा, नाशिकमध्ये भाजपच्या AB फॉर्मवरून मोठा राडा झाला. भाजपा शहराध्यक्षाच्या गाडीचा पाठलाग केला कार्यकर्त्यांनी आणि संतापलेल्या कार्यकर्त्यांनी फार्म हाऊसचं गेट फोडलं. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत संपायला अवघे काही तास शिल्लक असताना भारतीय जनता पार्टीमध्ये अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला, ज्याची सुरुवात देवयानी फरांदे यांच्या विरोधापासूनच झाली होती. आणि अक्षरशः पोलीस बंदोबस्तामध्ये शिवसेनेतल्या म्हणजे उबाठा गटातल्या अनेक लोकांना प्रवेश देण्याची वेळ भाजपवरती आलेली होती. आणि म्हणून मी म्हटलं की भाजप विरुद्ध भाजप असाच महाराष्ट्रात संघर्ष भविष्यात असणार आहे. कारण शेवटी असं आहे की ही तुम्ही ज्याला पक्षांतर म्हणत आहात तर काहींच्या लेखी ती सूज आहे. आणि ती सूज का आहे? कारण प्रत्येक जणांना असं वाटतं की आपण भाजपामध्ये गेल्यानंतर आपल्याला सत्तेचे सोपान गाठता येतं आणि मग त्याच्यात हे असे अनास्थ प्रसंग घडतात. भाजप यंदा नाशिकमध्ये स्वबळावरती सर्व 122 जागा लढवत आहे. ऐनवेळी AB फॉर्म न मिळाल्यामुळे इच्छुक उमेदवार आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संयम सुटला. आपल्या हक्काचा फॉर्म मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांनी भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या गाडीचा नाशिक मुंबई महामार्गावर फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे होता. फॉर्म भरण्यासाठी काही तासच शिल्लक होते. इच्छुक उमेदवारांना पक्षाकडून AB फॉर्म मिळाले नाहीत. नाशिकमध्ये भाजप स्वबळावर लढणार आहे ते मी म्हणालो. तसंच भाजपच्या अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांची तिकीटं कापली गेल्यानं चर्चा रात्रीपासून जी सुरू होती त्याला बळ मिळालं. ज्यांना AB फॉर्म मिळाला नव्हता ते इच्छुक शहराध्यक्ष सुनील केदार यांची भेट घेण्यासाठी जमले. कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जाण्याच्या ऐवजी केदार यांनी गाडीतनं धूम ठोकली आणि त्यानंतर संतापलेल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या गाडीचा पाठलाग केला. फार्म हाऊसमध्ये गेट तोडून कार्यकर्ते आतमध्ये घुसले आणि ह्या सगळ्या दरम्यान जे भाजपचे संकट मोचक आहे, ज्यांच्यावरती पूर्ण नाशिकची जबाबदारी आहे, असे श्री गिरीश महाजन, जे नाशिकच्या राजकारणातले चाणक्य मानले जातात, ते सध्या not reachable आहे. आणि पोलीस बंदोबस्तामध्ये जो AB फॉर्म दिला, हे सगळंच इंटरेस्टिंग आहे. तिथे संभाजीनगरमध्ये पण हेच झालं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिका निवडणुकीच्या तिकीट वाटपावरून भारतीय जनता पक्षातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावरती आली. गेल्या 18 वर्षापासून पक्षासाठी रक्त आटवणाऱ्या आणि आंदोलनामध्ये अंगावर 18 केसेस ओढवून घेणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जे दिव्या उल्हास मराठे यांनी पक्षाने डावलल्यामुळे मोठा संताप व्यक्त केला आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांना जाब विचारण्याच्या पावित्र्यात असलेल्या या कार्यकर्त्यांचे अश्रू अनावर झाले. असं अनेक ठिकाणी घडलं आहे की ज्या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे की भाजपनं अनेक ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना डावलल्यामुळं काय काय गोष्टी घडल्या आणि त्याच्यानंतर भाजपच्या ह्या सगळ्या नीतीवरून भाजपच्या मंडळींनीच अनेक प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नावरून असं दिसतं आहे की सगळं काही आलबेल नाहीये भाजपच्या गोठामध्ये पण. आणि भाजपनं पण बघा शेवटच्या क्षणापर्यंत ही जी त्यांची AB form वाटपाची रणनीती होती ती रणनीती पुढं पुढं ढकलत नेली, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याकडे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांच्या रांगा आहेत त्या रांगांचं करायचं काय. आणि मग म्हणून पर्यायी म्हणून असा मार्ग काढला त्यांनी की शेवटच्या क्षणाला उमेदवारी अर्ज दिले आणि उमेदवारी अर्ज देऊन मग तो जो काही त्यांच्यातला विसंवाद होता तो बघितला. आता कित्येक ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा अक्षरशः भाजपनं मामा केलाय. रामदास आठवलेची पण ती स्थिती आहे, कारण रामदास आठवलेंनी आता असं केलं आहे की 39 वार्डामध्ये महायुतीनं डावलल्यामुळं भाजप आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये आपले उमेदवार उभा केलेत. खरं तर असं म्हटलं जात होतं की श्री देवेंद्र फडणवीस यांनी रामदास आठवले यांना फोन केला आणि लवकरात लवकर तुमचं जागा वाटप मिटवा वगैरे असं म्हटलं होतं. काहीही झालं नाही आणि शेवटी रामदास आठवलेंना लक्षात आलं आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचं समाधान करण्यासाठी का असेना पण ते फॉर्म भरले. पण खरी अडचण एकनाथ शिंदे यांची शिवसेनेची आहे. कुठेही मुंबई वगळता युती झाली नाही ना नवी मुंबईमध्ये झाली, तिथं पण गणेश नाईकांनी काय डाळ शिजू दिली नाही. आणि मला असं दिसतं हे राजकारण काय आहे हे मी तुम्हाला सांगेल. नवी मुंबईत झाली नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली नाही, सोलापूरमध्ये झाली नाही, नाशिकमध्ये झाली नाही, पुण्यामध्ये झाली नाही, नागपूरमध्ये झाली नाही, you name it. म्हणजे केवळ मुंबई आणि ठाण्याचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग होतं का असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. आणि ज्या ज्या मंत्र्यांना याची सगळी जबाबदारी दिली होती, संजय शिरसाट, उदय सामंत, नीलम गोऱ्हे, त्याच्यानंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये असलेले उर्वरित नेते, सगळ्यांचा भाजपनं अक्षरशः मामा केला. कारण ह्या सगळ्या जागा वाटपाच्या प्रोसेसमध्ये कुठेही स्पष्टता नव्हती, म्हणजे ना नेत्यांना होती ना कार्यकर्त्यांना होती, आणि त्यामुळे शिवसैनिक चाचपडत राहिले. आणि आज अशी स्थिती आहे की अनेक शिवसैनिक असं म्हणतायत की आमचा पक्ष संपवला, तुम्हीच नेत्यांनी संपवला, कारण तुम्ही जे काही केलं आहे त्यातनं शिवसेना संपेल. आता बघा, मी तिथे होतो जेव्हा पुण्यामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचे काही तास मिनिट उरलेत तरी सुद्धा AB फॉर्मचा विषय संपत नव्हता. आणि पुण्यात मग शिंदे गटाच्या महिला उमेदवारांचा जो अर्ज आहे तो अर्ज इतरांनी कुणीतरी पळवला, ज्याचा व्हिडिओ मीच काढला आणि मग त्या बाई माध्यमासमोर रडताना आपल्याला दिसल्या. आणि हे असं का घडलं तर भाजपनं त्यांना ज्या पद्धतीनं, कारण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही महायुती म्हणून एकत्रित लढू, पुण्यातली त्यांची प्रतिक्रिया होती, आम्ही घेतलेल्या मुलाखतीमधली ती प्रतिक्रिया होती, झालं काहीच नाही. आणि शिवसेना मुंबई आणि ठाणे वगळता इतरत्र ऑलमोस्ट मोठं चित्र जे आहे ते एकमेकांच्या विरोधात लढते. म्हणजे काय, तर तुम्हाला असं दिसतं आहे की MMR रिजनमध्येच तुम्ही मुंबईमध्ये महायुती म्हणून लढणार, त्याच्या पुढे गेलात की तुम्ही एकमेकावरती टीका करणार. जे पिंपरी चिंचवडमध्ये झालं, काल अजित पवारांनी सांगितलं की भाजपच्या दहशतीला तुम्ही किती काळ सहन करणार आहात, ज्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती की आमची अजित पवार यांच्या शिवसेनेबरोबर काही युती होत नाही, पण आमची मैत्रीपूर्ण लढत, मैत्रीपूर्ण लढतीमध्ये असं होतं का की ज्या ठिकाणी तुम्ही एकमेकावरती टीका करता. आणि म्हणून बघा, संभाजीनगर, नाशिक, पुणे, मालेगाव कुठेही युती झाली नाही. आणि त्यामुळे असं दिसतं आहे की एक प्रकारे ठरवून भाजपनं आपल्या सगळ्या मित्रपक्षांना वाऱ्यावरती सोडलं, ज्याची घोषणा केली. आता याचे दोन अर्थ आहेत. एक, खुद्द भाजपमध्ये जितकी अंतर्गत स्पर्धा आहे की काय करणार काय तुम्ही, इतक्या जणांना तुम्ही पक्षात घेतलं आणि तिकिटाचं आश्वासन दिले आणि अनेक तुमचे जुने जाणते कार्यकर्ते पण आहेत की जे पक्षासाठी वर्षानुवर्षे काम करतात, आता त्यांची तर तुम्हाला सोय करावी लागेल, मग मित्र पक्षाला जागा कुठून सोडणार. आणि दुसरा जो मला सुप्त संघर्ष दिसतोय तो असा आहे की श्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि अमित शहा यांच्या आग्रहानंतर, कारण असं म्हणतात की नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांनी जी युती नाही होऊ दिली तर तिथे रवींद्र चव्हाणांनी असं म्हटलं की अमित शहांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे यांना बरोबर घ्यावं, त्यामुळे तुम्ही जे काही करत आहात त्याची उत्तरं गणेश नाईकांनी अमित शहांना द्यावीत, मी नाही देणार. तीच परिस्थिती सगळीकडे. म्हणजे असं दिसतं आहे मला की डिस्पाईट अमित शहांचं इंटरव्हेन्शन, प्रदेश भाजपच्या मंडळींनी आम्ही प्रयत्न केले असं दाखवलं आणि मग मॅक्सिमम कुठे युती केली तर मुंबई आणि ठाण्यात केली. उर्वरित ठिकाणी मात्र त्यांनी एकनाथ शिंदे यांना आपल्या बरोबर घेतलं नाही. आणि एकनाथ शिंदे पण तहात हरलेत, कारण जे नगरपालिका निवडणुकीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी यश मिळवलं तर त्यांच्याकडे तेव्हा उमेदवार होते. आज अशी स्थिती झाली आहे की अनेक ठिकाणी त्यांना उमेदवारच राहिले नाहीत, कारण हे एकतर उमेदवार ह्या युतीच्या चर्चेमुळं दुसऱ्या गोठात जाऊन बसले किंवा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. मी आता पुण्यात बघितलं की एका जागेचे एक्स्ट्रा AB form पण गेलेले आहेत, त्यामुळे प्रत्यक्षात जागा 165 आणि अधिक जागांचं वाटप झालं किंवा 165 जागेवरती पण उमेदवार निवडणूक लढत नाहीत. असा प्रसंग एकनाथ शिंदे यांच्यावरती येतो. त्यामुळे पक्षशिस्तीसाठी ओळखला जाणारा भाजप, त्यातलं आजचं दृश्य आणि आपल्याच मित्रपक्षाला भाजपनं कसं वाऱ्यावरती सोडलं, ज्याची घोषणा त्यांनी केली होती, हे महाराष्ट्रात आज दिसतंय, जेव्हा की उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. थांबूया आपण इथे.